खानापूर तालुका मराठी पत्रकार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी गणेश धेंडे यांची निवड. खानापूर तालुका मराठी पत्रकार संघटनेची नूतन कार्यकारिणी जाहीर. खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी दैनिक बंधुताचे खानापूर तालुका प्रतिनिधी गणेश धेंडे यांची, तर तालुका उपाध्यक्षपदी दैनिक सकाळचे पारे प्रतिनिधी संजय सागर व दैनिक केसरीचे खानापूर प्रतिनिधी संजय डोंगरे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. गजानन बाबर आणि सदाशिव डोंगरे या दोघांची जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. याबाबत निवडीचं अधिकृत पत्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी आणि ज्येष्ठ मार्गदर्शक दिलीपराव मोहिते यांच्या हस्ते प्रदान करून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटनेच्या पदाधिकारी निवडीसाठी शासकीय विश्रामगृहात पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शक दिलीपराव मोहिते आणि मावळते तालुका अध्यक्ष पांडुरंग डोंगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत खानापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांची विशेष बैठक झाली. या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांच्या सर्वानुमते निवडी करण्यात आल्या. या निवडीनंतर नूतन अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या बैठकीत सर्वानुमते निवडलेले खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटनेचे नूतन पदाधिकारी असे: तालुका अध्यक्ष गणेश धेंडे, तालुका उपाध्यक्ष संजय सागर, संजय डोंगरे, सचिव लक्ष्मण पाटील, खजिनदार महेश फासे, संघटक अनिल दत्त डोंगरे, पोपट रास्ते, प्रसिद्ध विभाग प्रमुख महादेव धनवडे, सोशल मीडिया प्रमुख राम शिंदे.
स्टार्ट.
क्लोज घे, थांब थांब, त्याच्यावरच फोकस. गणेशवर फोकस. हां, स्टार्ट. नाव सांगा आणि सुरुवात.
माझं नाव गणेश ज्ञानदेव धेंडे. आज माझी खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ही सगळी निवड आणि हा सगळा पत्रकार जो संघ आहे, या संघाचे माननीय राज्याचे सरचिटणीस सन्माननीय संजयजी भोकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजची ही निवड या ठिकाणी झालेली आहे. या निवडीनंतर आम्ही सबंध तालुक्यामध्ये मी स्वतः अध्यक्ष आणि आमचे सर्व मार्गदर्शक आणि त्याचबरोबर ज्या सर्व उपाध्यक्षांनी ज्या सर्वांची आता निवड झालेली आहे, या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर पत्रकार संघटना तालुक्यामध्ये अगदी जोमानं काम करेल आणि संघाला अजून कसे चांगले दिवस येतील हा आमचा सर्वांचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न असेल.
ठीक आहे, या. हां, स्टार्ट.
नमस्कार, मी संजय सागर, राहणार विटा. या ठिकाणी सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या तालुका उपाध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली.
माननीय आदरणीय संजयजी भोकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रतापदादा मेटकरी यांच्या मार्गदर्शनाखाली आज ग्रामीण पत्रकार संघाची तालुका कार्यकारिणी जाहीर झाली. त्यामध्ये मला उपाध्यक्षपदाची संधी मिळाली. येणाऱ्या काळामध्ये पत्रकार संघाचं चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही करू, हेच आम्ही आश्वासन या निमित्तानं देतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.